महाविकास आघाडीच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. भारताच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने आपण आज या ठिकाणी एकत्रित झालेले आहोत आणि या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये देशात इंडिया विरुद्ध एन डी ए अशी लढाई होते आहे आणि महाराष्ट्रात महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी लढाई होते. भारताच्या या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये इंडिया आघाडीनं आघाडी घेतल्याचं चित्र आता स्पष्ट होत चाललेलं आहे. दक्षिण भारतामध्ये, पश्चिम भारतामध्ये, पूर्व भारतामध्ये, उत्तर भारतामध्ये या सगळ्याच ठिकाणी इंडिया आघाडीला वाढत चाललेला पाठिंबा हा आज आपल्याला जाणवल्याशिवाय राहत नाही. सत्ता पक्ष यांच्या पायाखालची वाळू घसरत चाललेली आहे. सत्ता पक्षाच्या नेत्यांची अलीकडची वक्तव्य महाराष्ट्रातली जर आपण ऐकली.